जुन्या वादातून सराईताकडून गोळीबार, बागुल टोळीवर गुन्हा दाखल. बागुल टोळीच्या चौघे पोलिसांच्या ताब्यात, अजय बागुलसह त्याचे इतर साथीदार फरार. नाशिकमध्ये जुन्या वादातून अजय बागुलसह टोळीने तिघांवर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिनांक 28 रोजी विसेमळा येथे संशयित तुकाराम चोथवे, अजय बोरिसा या दोघांनी गावठी कट्ट्यातून 3 गोळ्या झाडत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला. भीतीपोटी तक्रारदार तक्रार देत नव्हता. पोलिसांच्या सुरू असलेल्या धडक कारवाईनंतर तक्रारदाराने सरकारवाडा पोलिसात तक्रार दिली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दखल घेत तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी अजय बागुल याच्यासह त्याच्या टोळीच्या विरोधात कारवाई करत आतापर्यंत 4 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना माननीय कोर्टात हजर केलं असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. तर फायरिंगचे मुख्य आरोपी अजय बागुल याच्यासह त्याचे इतर साथीदार फरार झालेले असून त्यांना शोधण्यासाठी 4 पथके रवाना करण्यात आली आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी माहिती दिली आहे.
दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी फिर्यादी नामे सचिन अरुण साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे CR number 275/25 दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपींनी त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यातनं त्यांच्यावरती फायरिंग केलेली होती त्यांचे जुन्या वादातनं. यामध्ये आरोपी नामे संदीप रघुनाथ शेळके, गौरव सुधाकर बागुल, प्रेमकुमार दत्तात्रय काळे, वैभव उर्फ विकी दत्तात्रय काळे ह्या 4 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना आज माननीय न्यायालयात हजर केले असता दिनांक 23 ऑक्टोबर 2025पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. यातील तुकाराम चोथवे, अजय बोरिया, अजय बागुल, पप्पू जाधव, सचिन कुमावत, बॉबी गोवर्धन, गोपाल दायमा व इतर 7 ते 8 आरोपी फरार असून त्यांचा नाशिक शहर पोलीस क्राईम ब्रँचची टीम शोध घेत आहेत. सध्या फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या जे जुन्या वादाचा राग मनात धरून त्यांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केल्याचं दिलेलं आहे. तरी त्याचं नेमकं कारण काय आहे याचा सखोल तपास पोलीस करीत आहेत.
इतर काही गुन्ह्यातील हे आरोपी आहेत का जे आपण?
यातील आरोपी नामे वैभव उर्फ विकी दत्तात्रय काळे याच्यावरती अगोदर खुनाचा गुन्हा होता, त्यामध्ये त्याला शिक्षा देखील झालेली आहे.
14 सप्टेंबर रोजी सचिन साळुंके, मित्र सचिन सांगळे, ऋषिकेश जाधव तिघे कारने पूर बघण्यास गेले. कार मित्र सांगळे चालवत होता. गणेशवाडी, काट्यामारुती, दिंडोरी नाका, पेठ नाका, मखमलाबाद नाकामार्गे रामवाडी येथे आले होते. येथे जुन्या घराची आठवण झाल्याने थांबले. येथे तुकाराम चोथवे, अजय बोरिसा उभे होते. जुने वाद असल्याने पुन्हा वाद नको म्हणून पुढे निघाले. रामवाडी आदर्शनगर येथून विसे चौकात रात्री 1:30 वाजता आले. लघुशंका करण्याकरिता थांबले असताना चोपडा लॉन्सकडून 2 कार आल्या. त्यातून 10 ते 12 इसम खाली उतरले.
बोरिसा यांनी पकडून गळा दाबला. तू कशाला आला? मला ठार मारायला आला आहेस का? येथे तुझी येण्याची हिंमत कशी झाली? तुला संपवून टाकतो. बोरिसाने दोन गोळ्या झाडल्या. झटापट करून गोळ्या हुकवल्याने जीव वाचला. मित्र सांगळे भीतीपोटी कार घेऊन पळून गेला. बोरिसाने कारवर गोळी झाडली. सुदैवाने डिक्कीला लागली. संशयितांनी बळजबरीने कारमध्ये बसवून रामनवाडीत नेऊन रॉडने बेदम मारहाण केली. दोघांच्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या. गुन्ह्याचे गांभीर्य बघता हा तपास गुन्हे शाखा युनिट 1ला देण्यात आला आहे. सहाय्यक आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांचे पथक तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.